तर चला आज आपण मस्त चटपटीत रगडा चाट बनवूयात. एकदम छान आणि मस्त लागते आणि झटपट बनते. बघू शकता किती टेस्टी दिसत आहे, खूप छान झाली होती. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. त्यासाठी सर्वात अगोदर एका कुकरमध्ये मी हिरवे मटार किंवा वाटाणे घेतलेले आहेत आणि बटाट्याचे साल काढून मी बटाटे असे कट करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये पाणी आणि थोडीशी हळद घालून 2 सिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. दुसऱ्या बाजूला मी कढईमध्ये तेल आणि जिरे, थोडंसं हिंग, अद्रक आणि मिरची घालते. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. छान असं 1-2 मिनिट परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत कुकर पण थंड होते तिकडे. आणि 1 चमचा मी इथे लाल तिखट घातलेला आहे, थोडीशी हळद घातलेली आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घालायचं आहे. इथे धणा पावडर घालते मी 1 चमचा भरून. छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान मसाले भाजून घ्यायचे आहेत. आणि वरतून मी थोडंसं छोटा एक टोमॅटो घेतलेला आहे कट करून, ते पण घालायचं आहे. तेल याच्यामध्ये तुम्ही कमीच वापरायचं आहे. खूप छान होते. आणि हे वाटाणे आणि बटाटे मी थोडेसे स्मॅश करून घेतलेले आहेत आणि हे आपण या फोडणीमध्ये घालायचे आहेत. बघू शकता कन्सिस्टन्सी तुम्ही अशीच ठेवायची आहे, जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं. छान असं हलवून घेऊयात आपण. खूप चटपटीत आणि खूप छान लागते मस्त. वरतून चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडंसं मी जिरे पूड घातलेली आहे वरतून. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त एक उकळी येईपर्यंत असं शिजू द्यायचं आहे त्याला छानपैकी. हे बघू शकता तुम्ही, मस्त झालेलं आहे. आता आपण याला सर्व करूया. तर सर्वात अगोदर एका काचेच्या कटोरीमध्ये मी मस्त रगडा टाकून घेते. रगडा आपला तयार झालेला आहे आणि वरतून बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा घालून घेऊयात आणि थोडंसं टोमॅटो पण घालायचं आहे बारीक चिरून. ही चिंचेची आणि गुळाची चटणी आहे, ही पण घालून घेऊयात वरतून. आणि थोडीशी हिरवी चटणी पण घालून घ्यायची आहे. हिरवी मिरची, धनिया, पुदिन्याची चटणी आहे ही. आणि ही पाणीपुरीची पुरी असते ना, ती पण मी थोडीशी क्रश करून घालते वरतून. आणि बारीक शेव घालायची आहे वरून. बघू शकता किती मस्त दिसते. वरून थोडीशी आणखी चटणी घालते, चिंचेची चटणी आणि थोडीशी हिरवी चटणी घालायची तर घाला तुम्ही, नाही तर स्किप करा. बघू शकता किती टेस्टी, खूप मस्त रगडा चाट तयार आहे. व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.